जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वर एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो व्हिडिओ तो एकदम जबरदस्त अलाइट मोशनच्या QR code वरती व्हिडिओ बनवलेला, तर व्हिडिओला लाईक प्रयत्न करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन पहिल्यांदा चला असेल तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे Instagram trending reels editing शिकवत असतो आणि अलाइट मोशनचे VNचे QR codes देत असतो. तर सोबतच मित्रांनो या व्हिडिओचं लागणारं QR code आहे या व्हिडिओमध्ये कुठे दिसणार आहे किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, जरा येणार वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला आपल्या Telegram channel Alight Motion app download करायचं आहे. त्यानंतर ना जो QR code दिलेला आहे ना मी तो आपल्याला गुगल लेन्समध्ये यायचं सगळ्यात पहिल्यांदा. त्यानंतर ना मी जो QR code दिलेला आहे ना तो ॲड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही हा आता स्क्रीनशॉट काढून घ्या. त्याआधी आपल्या मोबाईलचा डाटा ऑन असणं गरजेचं आहे. ऑन केल्यानंतर ना आता हा QR code आहे ना तो स्क्रीनशॉट काढून घ्या. तर ते सर्चवरती क्लिक केल्यानंतर ना अलाइट मोशनची एक लिंक येऊन जाईल या QR कोडवरती, या लिंकवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना इझिली आपलं बीटमार्क आहे ना अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आता आपल्याला अलाइट मोशन ॲप ओपन करून इथे बीटमार्कसुद्धा ओपन करायचे. त्यानंतर ना इथे बघू शकता मित्रांनो, मी सगळं ॲड करून दिलेलं आहे बीटमार्कमध्ये, फक्त तुमचा फोटो रिप्लेस करायचे. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे पहिल्या लेअरवरती क्लिक करून व्हिडिओच्या वरच्या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन या नंबरवरती क्लिक करून आपला कोणताही एक इमेज ॲड करून प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना पुढचे देखील लेयर्सला अशाच प्रकारे म्हणजे रिप्लेस करून घ्यायचे तुमचे इमेजेस. तर बघू शकता मित्रांनो, रिप्लेस करून माझा सुद्धा झालेला आहे. तर रिप्लेस करून झाल्यानंतर ना इझिली व्हिडिओ जो तो बनवून रेडी होऊन जाईल. तर इथे शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करून एक्सपोर्टवर क्लिक केल्यानंतर इझिली आपला व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओ इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.